नमस्कार, मी सूरज देवीकेरी. तुम्ही पाहतात निर्भीड, निरपक्ष, वेगवान digital media channel news ninety seven India.
माननीय पृथ्वीराजजी, संजयजी, सुप्रियाताई, चंद्रकांतजी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, तसं पाहिलं तर निवडणूक जाहीर होण्याच्या आधी आवाज आवाज येतोय? नाही येत? काय रे, आता येतोय की नाही? नाही, मी तुम्हाला सांगत होतो की निवडणूक जाहीर होण्याच्या आधी मला वाटतं पहिली उमेदवारी जर मी कोणाची जाहीर केली असेल तर ती आपल्या संजोगची केलेली आहे. आता या गोष्टीला महिना दीड महिना झालाय, अजूनही प्रचाराची गरज आहे? मग भाषण थांबू? प्रचार करण्याची गरज नाही ना? पण निवडणूक म्हटल्यानंतर जरा एक वेगळी गंमत असते, कारण काही काही लोक काही काही गोष्टी मजेदार बोलायला लागतात. आज दिवसभर मी पाहतोय दिल्लीश्वरांची दोन चावी देणारी चावीची माकडं त्यांच्या हातात कोलीच सापडले. एक माकड दाढीवालं, त्यांना धड उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अजून पूर्ण नावच उच्चारता येत नाही. माझं नाव घेताना त्यांच्या घशात बाठा अडकतो. आणि त्यांच्या वडिलांचं नाव काय, त्यांच्या पक्षाचं नाव काय? ए संशी. काय कळलं तुम्हाला? त्यांचं फुल फॉर्म जो आहे ते काय आहे? मिंद्याचं नाव ए संशी. आणि दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ते देगंफ, ज्याला तुम्ही काय म्हणता? टरबूज. टरबूज बोलता नाही, मला माहित नाही, मी असा अपमान कदापि करत नाही त्यांचा. टरबूज बोलता नाही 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 नाही.
त्यांना चावी म्हणजे भांग प्यायलेली कशी असतात ना माकडं, तसं बोलतायत. निमित्त काय झालं की पवार साहेबांना कोणीतरी एक प्रश्न विचारला आणि पवार साहेबांनी सांगितलं की काही छोटे प्रादेशिक पक्ष आहेत ते कदाचित काँग्रेसमध्ये विलीन होतील. आता शिवसेना हा काही छोटा पक्ष आहे का रे? आणि मी त्या दोन माकडांना सांगतोय, बाप बदलण्याची गरज मला नाही, बाप बदलण्याची गरज तुम्हाला आहे. माझे वडील तुम्ही चोरून चोरट्यानं मतं मागता, तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तरी लोक कोण तुम्हाला दारात उभं नाही करणार. सरकार आपल्या दारी, लोक म्हणतील जा आपल्या घरी. ही अशी माणसं, अशी ही नालायक सगळी माणसं, यांना आता काय मुद्दे नाही राहिलेले. या निवडणुकीत मुद्दे काय? काहीच नाही. कारण मोदीजी सुद्धा चौदा साली जे काय मुद्दे ते ठरवत होते, एकोणीस साली ठरवत होते, चोवीस साली त्यांना काय ठरवताच येत नाही, कारण त्यांचं नशीब आता जनतेने ठरवून टाकलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे मोदींचं काय करायचं. तडीपार तुम्ही बोलताय, मी नाही, तुम्ही बोलताय. आणि म्हणून त्यांचं काय चाललंय, सगळीकडे जातायत. म्हणजे मी लहानपणी ऐकलेलं की भूताची भीती वाटली तर राम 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 म्हणायचं. आता आहे ना पराभवाच्या भूताची भीती वाटते म्हणून सगळीकडे राम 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 करत फिरतायत, राम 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 राम, आणि सगळीकडे देशभर जात आहेत. कधी नव्हे ते मोदीजी महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक गल्ली बोळत जात आहेत. मुंबईमध्ये आता म्हणे रोड शो घेतायत, करतायत रोड शो. आणलं ना आम्ही तुम्हाला रस्त्यावर, आजच रस्त्यावर आणले, चार जूनला तर आणखीन आणणार. महाराष्ट्र लेच्या पेचांचा नाही आहे, मर्दांचा देश आहे. आणि जो महाराष्ट्राला नडेल त्याला महाराष्ट्र गाडेल. मोदीजी तुम्हाला आजच आम्ही रस्त्यावर आणले, मुंबईमध्ये रोड शो करण्यापर्यंत तुमची वेळ आलेली आहे. मग दहा वर्षात तुम्ही कमवलात काय? का जनतेचं प्रेम तुम्ही प्रेम तुम्ही कमावू शकला नाहीत? आणि त्यांना आता नक्की ते कळलंय, जसं त्यांनी मागे एक नोटबंदी केली होती, आठवतंय ना? अचानक आठ वाजता संध्याकाळी टीव्हीवर आले आणि सांगितलं की आज मध्यरात्रीपासून तुमच्या खिशातल्या पैशांच्या ज्या कागदी नोटा आहेत ते फक्त कागदांचे तुकडे राहतील. तसंच मोदीजी चार जून नंतर तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल, पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचा होईल.
आणि तुम्ही जसं तुमचं नोटाबंदी केलं होतं तसं महाराष्ट्र आता तुमचं मोदींचं नाणं नाणेबंदी करणार आहे. बरं, ही नोटबंदी तर आपण विसरून गेलो. त्या महिला न्यायाधीश आहेत नागरत्ना, त्यांनी उघड सांगितलेलं आहे, कारण तो जो काही बेंच होता नोटबंदीच्या निर्णयाविरुद्ध किंवा निर्णयासाठी जो बेंच ने, नेमला गेला होता त्यातल्या ह्या न्यायमूर्ती, आणि त्यांनी उघड सांगितलंय की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती असं बोलतायत आणि तरी आम्ही यांच्या मागे जायचं. पृथ्वीराजजी, तुम्ही सगळ्या गोष्टींचा परामर्श घेतलाच, पण मुद्दा काय आहे की ज्या ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या, म्हणूनच मी यांना मोदी सरकार नाही म्हणत, गजनी सरकार म्हणतो. की काल काय बोलले ते आज आठवत नाही, आज काय बोलते ते उद्या नाही. चौदा साली जे काय बोलले होते की पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार, अच्छे दिन आएंगे, पंधरा लाख आले तुमच्या अकाउंटमध्ये, मग कोणाच्या